ग गणेश भाऊ बिडकर हे आमचे घरातले सदस्य आहेत. त्यांनी खूप छान सगळं केलेलं आहे आणि ग- नागेश्वर मंदिर यांनी खूप सुधारणा पण त्यांनी केलेली आहे आणि ते सहखुशीने सगळ्यांचे सहकार्य करतात. स्वतः हात पुढं करतात की काय असेल ते आम्हाला सांगा, आम्ही करतो. आणि ते शेवटपर्यंत सगळ्यांपर्यंत ते पोहोचतात. ते घरोघरी जाऊन त्यांच्या सगळ्या आ- प्रश्न मिटवतात की तुमचे काय प्रश्न असेल सांगा आम्हाला, आम्ही ते करायला तयार आहे. ते स्वतः सहखुशीने स्वतः सगळं करतात ते.
या प्रभागात काय काय काम केलेले आहेत?
या प्रभागात त्यांनी सगळं इथलं मंदिर हे पहिले सुधारणा केली, खूप सुंदर मंदिर केले त्यांनी. परत आजूबाजूचे नळांचे पा पाण्याचे प्रश्न सुटवले, टॉयलेटचे प्रश्न सुटवले त्यांनी. सगळं महिलांना प्रोत्साहन देतात खूप सहखुशीने सांगणार की तुम्ही पुढे या महिलांनी.
या आमच्याच शेजारी राहतात, तर ते खूप चांगले सहकार्य करतात आम्हाला. काही कोणाचं लग्न वगैरे असलं तेव्हा मदत करतात. काही कोणाला काही म- समजा पासपोर्ट काही काढायचं असलं समजा नाही का, I card वगैरे ते पण घेऊन देतात सगळं. आणि एवढ्या सगळ्या विभाग सगळी कामं व्यवस्थित करतात. महिलांची जास्त कामं करतात, पाहिजे ते आम्हाला सगळं उपलब्ध करून देतात.
बिडकर का- काका म्हणजे आमचे ओळखीचे, ते आमचे त्यांचे वर्ग मित्रच येते सगळ्या, म्हणजे काही सांगेल ते कामं करतात, कधी नाही म्हणत नाही ते, आणि सगळं व्यवस्थित करतात म्हणजे.
आले पाहिजे का नाही यास निवडून ते?
हो, आले पाहिजेत निवडून. ते मदत करतात, त्यांची बहीण ते आणखीन त्यांच्या मिसेस छान मदत करतात.
महिलांसाठी काय काय स्कीम वगैरे त्यांनी केली?
पण महिलांसाठी भरपूर करतात, फराळाचं बिराळाचं दिवाळीत हे असं म्हणजे सगळ्यात छान मदत करतात सगळ्यांना.
या प्रभागातल्या ज्या अ, सोमवार पेठेतले वेळोवेळी फोन करून ज्या वेळेला आम्ही त्यांची मदत मागतो त्यावेळेला प्रत्येक वेळेला ते लगेच आमच्या मदतीला धावून येतात.
नवीन नाव सांगा.
मी भूषण रवींद्र गुजर. लहानपणापासून मी नागेश्वराच्या मंदिरामध्ये जातो. माझे वाडवडीलही नागेश्वराच्या मंदिरात जातात. पण मागील तीस वर्षामध्ये इतकं मंदिरासाठी प्रेमाने करणारे माणसांमध्ये ग गणेश बिडकर यांनी खूप मोलाचं कार्य केलेलं आहे. कारण मंदिर मंदिराचा जीर्णोद्धार करून इतकं जुन्या गोष्टींवर प्रेम जडून दिलेलं आहे. कारण इथली नागेश्वराच्या बद्दलची जी लोकांची भावनावर स- सरांनी इतकं प्रेम करायला भाग पाडलं आणि इतकं लोकांना आनंद दिला की इतकं खर्च केला त्यासाठी, इतकं सर्व अ, बाहेरच्या ह्याच्यातून पैसे आणले नागेश्वर मंदिरासाठी. इतकं छान वाटलं आम्हाला. आणि सर्व नागरिकांनी स- बिडकर साहेबांना मनापासून अ, मतदान करून जिंकून आणलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. बस.
बिडकर साहेबांना मत द्यायचं कशासाठी? सोमवारपेठेचे रस्ते, सोमवारपेठेचे ट्रॅफिक, सोमवारपेठेच्या रस्त्याची स्वच्छता, ड्रेनेजची स्वच्छता ह्याच्याकडे त्यांचं काळजीपूर्वक लक्ष आहे. आम्ही एक दुकानदार असून त्यांना पूर्ण सहमतीने मत द्या म्हणून आम्ही तुमचं कणकणीत विनंती करतो.
मी स्वाती सोमनाथ हिंगे. आमच्या वॉर्डमध्ये त्यांनी भरपूर काम केलंय. आमच्या वाड्यातले संडास वगैरे सगळे व्यवस्थित बांधून वगैरे दिलेत. आता पाच सहा वर्ष झालं काहीच प्रॉब्लेम नाही. कसली पण गोष्ट असो ड्रेनेजची वगैरे सगळे मदत करतात ते. तिथं फक्त जाऊन सांगितलं की ते स्वतः येतात आमच्या इथं. घरी येऊन पण सगळ्यांना भेटतात, मुलांशी बोलतात. त्यांना पण काही मदत लागली तर करतो, सांगतात. पाण्याचे भरपूर प्रॉब्लेम होते, ते त्यांनी सगळे केले व्यवस्थित. वाड्यात पण फरशी वगैरे बसवून दिली होती आम्हाला. खूप काम केलं त्यांनी, आमचं भरपूर पाठिंबा आहे त्यांना.
महिलांसाठी काय के- अपेक्षित आहे?
महिलांसाठी पण भरपूर लाडक्या बहिणीचं पण त्यांनी मदत केली तिथं. आधार कार्ड म्हणा, पॅन कार्ड म्हणा, सगळं त्यांनी व्यवस्थित बघून आम्हाला सगळ्यांना करून दिलं. आणि अजून पण म्हणजे गेले तरी काही प्रॉब्लेम असेल तर सांगतात ते.